ऍग्रीस्टॉक अंतर्गत फार्मर आयडी काढण्यासाठी महा ई सेवा केंद्रधारकाकडून लुबाडणूक होत असेल तर थेट तक्रार करा, तात्काळ कारवाई करू, असा इशारा TAHASILDAR VINAYAK MAGAR यांनी दिलाय.
केंद्र सरकारच्या वतीनं नुकताच ॲग्रीस्टॉक अंतर्गत फार्मर आयडी काढून घेण्याचा आदेश काढण्यात आला. या अनुषंगानं सर्व शेतकऱ्यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी काढून घेणं अत्यंत आवश्यक आहे. यासाठी शेतकऱ्यांनी तात्काळ फार्मर आयडी काढून घेऊन आपल्या विविध योजनांचा लाभ शासनाकडून घ्यावा. या संदर्भात महा ई सेवा केंद्रधारकांकडून जर शेतकऱ्यांची लुबाडणूक होत असेल तर थेट तक्रार करा, त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असा इशारा TAHASILDAR VINAYAK MAGAR यांनी दिला.
शासनाच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांचे फार्मर आयडी तयार करण्यात येणार आहे. फार्मर आयडी म्हणजे आपला आधार क्रमांक जसा आहे तसा एक युनिक आधार फार्मर नंबर दिला जाईल आपल्याला. या नंबरमुळे शासनाच्या सर्व योजनांचा लाभ घेताना आपल्याला अतिशय सोयीस्कर होणार आहे. त्यासाठी आपण आपल्या जवळच्या ई सेवा केंद्रामध्ये किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन आपला फार्मर आयडी काढून घ्यावा. जर काही अडचण असेल तर कृषी सहाय्यक व तलाठी यांच्याशी संपर्क करावा. फार्मर आयडी काढून देण्यासाठी किती पैसे घ्यावेत याबाबत कोणताही दर निश्चित केलेला नाही, परंतु जर कोण जास्त मोठ्या प्रमाणात पैशाची मागणी करत असेल तर ई सेवा केंद्राच्या बाहेर QR code लावण्यात आलेला आहे. या QR कोडचा वापर करून आपण त्या केंद्राची तक्रार करू शकता.